केडीएमसीच्या हद्दीत वर्षभरात अठरा हजार नागरिकांना भटक्या कुत्र्यांचा चावा. कल्याण डोंबिवलीच्या रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त आहेत. काही दिवसांपूर्वी टिटवाळा येथील भटक्या कुत्र्यांकडून एका महिलेवर हल्ला करण्यात आला. त्याचा सीसीटीव्ही व्हायरल झाला. त्यानंतर कल्याणमध्ये एका शाळकरी मुलाला चावा घेतल्याची घटना समोर आली आहे. कल्याण डोंबिवलीत गेल्या वर्षभरात अठरा हजार नागरिकांना कुत्र्यांनी चावे घेतले आहेत. आतापर्यंत बारा हजार भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यात आले आहे, अशी माहिती मुख्य वैद्यक अधिकारी दीपा शुक्ला यांनी दिली आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आरोग्य विभागातर्फे श्वान निर्बीजीकरण आणि लसीकरण हा कार्यक्रम राबवला जातो. तर आपल्याला आकडेवारी अशी आहे की जानेवारी चोवीस ते नोव्हेंबर चोवीसपर्यंत बारा हजार चारशे सहा एवढ्या कुत्र्यांचं आपण निर्बीजीकरण आणि लसीकरण केलेलं आहे. तर डॉग बाईटचे केसेस साधारण जानेवारी चोवीस ते ऑक्टोबर चोवीस या कालावधीमध्ये अठरा हजार सातशे पाच केसेस आहेत. तर आपल्याकडे याबाबत आपल्याकडे इंजेक्शन ए आर व्ही हे उपलब्ध आहे आणि आपले दवाखाने जे कल्याणला रुक्मिणीबाई हॉस्पिटल आणि डोंबिवलीचं शास्त्रीनगर हॉस्पिटल, तसंच कल्याणला आपले तीन दवाखाने आहेत, सालेम अहमद दवाखाना, नेतिवलीचा आणि कोळसेवाडी दवाखाना, या तिन्ही ठिकाणी हे इंजेक्शन ए आर व्ही उपलब्ध असतं. तर मी नागरिकांना असं कळकळीचं आवाहन करते की कुठलेही कुत्र्याने जरी तुम्हाला चावला असं वाटलं किंवा कधी कधी त्याच्या दात उमटलेले नसतात, पण नुसतं चाटलं तरी तुम्ही या रुग्णालयामध्ये येऊन हे इंजेक्शन जरूर घ्या. कारण हे जे बाहेरचे कुत्रे असतात, तर आपल्याकडे आता अशी एक केस झालेली आहे की तिथे इंजेक्शन न घेतल्यामुळे ते दगावलेले आहेत. तर असं होऊ नये म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा पुन्हा आवाहन करते की जे उपलब्ध इंजेक्शन आहे आणि आपल्याकडे ते चोवीस तास इंजेक्शन ए आर व्ही उपलब्ध आहे. पहिला डोस आपण हा अगदी रात्री दोन वाजता आलात तरी तो उपलब्ध असतो, तर त्यामुळे त्याचं जरूर घ्यावं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.